या बातमीचे प्रायोजक the world of fashion, Amrut collection.
जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र साने गुरुजी कॉलनी पारोळा यांच्या संयुक्त विद्यमानाने सालाबादाप्रमाणे श्री स्वामी समर्थ जयंतीनिमित्त भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 6 वाजता श्रींच्या मूर्तीवर अभिषेक होऊन सकाळी 8च्या भूपाळी आरतीनंतर लेझिम पथकासह पालखी मिरवणुकीस सुरुवात होऊन Sane Guruji colony, Shelarnagar, Saibaba colony, Sant Gulabbaba colony फिरून दुपारी 12 वाजता पालखीचे आगमन श्री स्वामी समर्थ केंद्रात झाले. त्यानंतर केंद्राच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यानंतर सायंकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान महानैवेद्य आरतीनंतर साने गुरुजी कॉलनी येथून पालखी मिरवणुकीस सुरुवात झाली. या पालखी सोहळ्यास हजारोंच्या संख्येने महिला, पुरुष व बालगोपालांनी सहभाग घेतला. यात बालसंस्कार सेवा केंद्राच्या विद्यार्थ्यांनी अनेक वेशभूषा साकारल्या. यात घोड्यावर स्वार झालेली झाशीची राणी, श्री स्वामी समर्थ महाराज, सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांची वेशभूषा साकारली. सर्व हे पालखी सोहळ्याच्या आकर्षणाचा केंद्रबिंदूच ठरले. तसेच सर्व महिलांनी व मुलींनी फेटे परिधान केले होते. तर पारोळा शहराचे लोकनियुक्त नगराध्यक्ष करण पवार यांच्यासह अनेक मान्यवरांनी बसस्थानकाजवळ श्रींच्या पालखीचे दर्शन घेऊन पूजन केले. नंतर पालखी मिरवणूक राजीव गांधीनगर, आझाद चौक, हत्ती गल्ली, गणपती चौक, रथ चौक, गावहोडी चौक, नगरपालिका चौक, तणाव गल्ली, कासगाव नाका मार्गे श्री स्वामी समर्थ केंद्र साने गुरुजी कॉलनी येथे रात्री 10 वाजेला सांगता झाली. पालखी सोहळा यशस्वी होण्यासाठी केंद्र प्रतिनिधी डॉक्टर वनमाला पाटील, सौ साधना पाटील, सौ वैशाली सावंत, बिपिनचंद्र पाटील, शांताराम क्षत्रिय, नगरसेवक भैया भाऊ चौधरी, महारू चौधरी, दीपक पाटील, परेश सोपुरे, गुणवंत चौधरी, नरेंद्र चौधरी, गायकवाड सर, रमण मेंदे, डॉक्टर राहुल कुवर, संकेत खरे, गजेंद्र चौधरी, गौरव मोहरीर, जयेश मेने शर्मा, सुयग अमृतकर, भैया मराठे, डॉक्टर राजेश पाटील आदी सेवेकरांनी परिश्रम घेतले.